आयुष्यामध्ये कधीही मी जिम केले नव्हते, कारण मला जिम करण्यासाठी वेळ पण नव्हता. मुलांना लहानाचं मोठं करण्यात पूर्ण माझं आयुष्य गेलं आणि आता मला जिमला जावं लागलं. ते पण सोसायटीचं जिम आहे म्हणून आपण मेंटेनन्स भरतो आहे ना. तर मी प्रयत्न करायला लागले. शुगर खूप वाढली माझं, माहीत नाही मला टेन्शनने वाढली, जाडीने वाढली, कशाने वाढली, गोड खाते पण वाढली, काही माहीत नाही मला. आता वजन कमी करायचं आहे, प्रयत्न करायला लागले वजन कमी करण्याचं. ते म्हणतात ना, हातनं होत नाही काय आणि तोंड घेते काय. लोक नुसतंच बडबड बडबड करतात तोंडाने, करून दाखवायचं असते. म्हणून मी माझा एक छोटासा प्रयत्न करायला लागलेले. म्हणतात ना, कोशिश करने वाले की हार नाही होती आणि नेहमी सत्याचा विजय होतो हे म्हणतात खरं, पण विजय कसा होतो ते करून दाखवायला पाहिजे. अगोदर कृती करा आणि मग तोंडाने बडबड करा. हातनं होत ना काय आणि तोंड घेते काय, काही उपयोग नाही तोंडाने बडबड करून. मला असं करायचं आहे, मला तसं करायचं, मी हे करेन, मी ते करेन. त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आपण. मी पण आता प्रयत्न करायला लागले, पण मला पण होत नाही आहे जिम वगैरे असलं काही करणं. तरी पण मी थोडं हळूहळू काय म्हणून मी प्रयत्न करते, कारण आपल्याला सोयी आहेत सर्व. देवाने तुम्हाला सर्व काही दिलं आहे, पण करणं होत नाही, कारण तुमच्या अंगामध्ये मस्ती खूप असते आणि तुम्हाला ना मेन म्हणजे ना इगो खूप असतो, तुम्हाला घमेंडी असते तुम्हाला काही काही गोष्टीची, आणि ते एक दिवस ना एक दिवस उतरते, नक्की उतरते.